फिर अरे अरे तुम लोग को फिर इतना एडजस्ट रिजर्वेशन करने का ना, फिर स्लीपर में जाने का पूरा. याला एवढी ट्रेनला पण गर्दी नव्हती तेवढी बसला गर्दी आहे. खरंच सांगतो, प्रेमाने बोलून कोण ऐकत नाही, हे असे ओरडल्यावरतीच ऐकतात. आजोबा तापलेत, तापलेत आजोबा.
गाडी सोडणार नाही, बंद करून ठेवेल.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे गावाला कोकणात गणपतीक. तर मित्रांनो, वसईवरनं सहाची ट्रेन आहे अमृतसर कोचिवली, ती जरा जाऊन पकडायची आहे आणि आम्ही फटाफट चाललोय. हे बघा, डायरेक्ट रिक्षा पण भेटली.
बोरिवली स्टेशन. तू केले काय?
काय मी नाही बुकिंग केली आहे?
कॅब बुक केले?
नाही ना, कोणी केली असेल दुसऱ्याने, तो येत असेल. हो दुसरा कोणी, हा तो येत असेल कोणतरी.
किसका नाम है? चल ठीक है.
ते दुसरी कोणी रिक्षा बुक केली, त्याला काय वाटलं आम्हीच आहे. तर मित्रांनो, फटाफट जायचं आहे.
ए इधर इधर.
हो ना, रिक्षा आहे बाई बाई इथे आहे राकेश. चला तर मित्रांनो, सहाची ट्रेन आहे आपली वसईवरनं आणि पटपट जाऊन ती पकडायची आहे. अमृतसर कोचिवली ट्रेन आहे आणि सहाचा टायमिंग आहे वसईचा आणि थांबणार ती पनवेलला, चिपळूणला आणि डायरेक्ट रत्नागिरी. रत्नागिरीचा दीडचा टायमिंग आहे आणि माझ्यासोबत दादा आहे. दादा ऐका. आणि अशी एक्साइटमेंट आहे ना मित्रांनो गावी जायची, असं वाटतं कधी पोचतोय गावी. तर चला फटाफट निघूया. सकाळचे वाजले आहेत साडेचार, पहिली लोकल पकडायची आहे, तर फटाफट निघायचं आहे आता. चला तर आजच्या ह्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया आणि काय किती गर्दी असेल हे तुम्हाला नंतर पुढेच कळेल, कारण की अवघे दोन दिवस गणपतीला उरलेले आहेत. हे बघा, जो पावसांना वाट लावला, मी कधी पण घरातनं बाहेर पडतो ना, ह्यो पाऊस आलाच पाहिजे. असाच लेट झालाय आणि हा बघा पाऊस पण आला, रिक्षा पण नाही सकाळ सकाळी. तू बुक करतोय दादा? अरे बाबा पावसा जा, आता नको पडू ट्रेन मध्ये बसल्यावर, जेवढा पाहिजे तेवढा पड, ट्रेन सुटायची. मगातपासून आला नाही, आत्ताच आल्या बरोबर. रिक्षा पण नाही रे. रिक्षा बोरिवली, बोरिवली स्टेशन, बोरिवली स्टेशन. अरे ओय, चल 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 दादा चल, बस बस. अरे देवा पाणी, अरे ही बॅग, चल. तर मित्रांनो रिक्षा भेटली आहे. आईला बघा, आता थांबला पाऊस रिक्षात बसल्यावर, असा यो पाऊस आहे.
मित्रांनो आपण आता पोहोचलोय बोरिवली स्टेशनला. बघूया जर इकडनं जर डायरेक्ट आपल्याला तिकीट भेटली रत्नागिरीची तर चांगलंच आहे, पण इथे याच्या आयला एक पण विंडो नाही. हाय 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 चालू आहे.
दुसरे एकशे दहा.
हे बघा डायरेक्ट आपल्याला तिकीट भेटले बोरिवली. वसई बी सीला तिकीट काढायची गरज नाही आहे. कधी कधी काय होतं आपल्याला इकडे पण तिकीट देत नाहीत, काय काय असतात तिकीट काउंटरवाले ते देत नाहीत तिकीट. चला लवकर पहिली एक लोकल पकडायची आहे. चार सेहेचाळीसची पहिली लोकल आहे वसई. आत्ता वाजले साडेपाच आणि आपण पोचलोय वसई स्टेशनला. तर सहाची गाडी आणि ऑन टाईम आहे. तर गर्दी आता हळूहळू वाढत चालली आहे आणि गर्दी असणार हे कन्फर्म आहे. सकाळची ट्रेन असू दे, दुपारची, रात्रीची, कधीची पण, सध्या दोन दिवस भरपूर गर्दी असणार. बघूया आता किती गर्दी भेटते आपल्याला, चढायला भेटते की नाही. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये चढायचंच आहे, कारण की याच्यानंतर ट्रेन नाही आहे, डायरेक्ट दिव्याला जावं लागेल मेमो पकडायला.
हा हे पुढचा एक डबा बघूया. अरे रिकामा आहे. नाही खरं नाही, मग फोडले पाहिजे धरून यांना.
अरे अरे भाई थोड़ा एडजस्ट करो ना. हाँ अरे गेट पे बैठा तो हम लोग भी संडास के अंदर बैठ के जाते हैं. हाँ अरे दो तो एक लेडीज के लिए तो एडजस्ट करो ना थोड़ा, तो प्यार से कोई बोल रहा है तो समझो ना आप लोग.
एक कॉर्नर पे बैठेंगे ना, तुम्हारे इधर अंदर नहीं बैठने की बात हो रही है।
कॉर्नर पे बैठेगा ऐसा थोड़ी, तू अभी इतना फैला के बैठ गया अंदर.
हाँ,
हाँ थोड़ा एडजस्ट करना तो एक जन बैठ जाएगा ना
पैर नीचे करो आप, पैर नीचे कर दो।
फिर.
अरे
अरे तुम लोग को फिर इतना एडजस्ट रिजर्वेशन करने का ना, फिर स्लीपर में जाने का, पूरा सीट तुम लोग को मिलेगा.
हाँ,
फिर फिर जनरल डब्बा है, रिजर्वेशन करने का ना फिर
सरक ना अंदर,
तू पुढे बस. ए
ना.
सरको सरको सरको।
ए, ए, सरक रे.
अभी नहीं, हमको अंदर नहीं जाना, सरकना नहीं है, नहीं
अभि मार ना जरा. अरे तुला काय मस्ती आली का रे? सरक ना अंदर थोडा.
अरे
अरे मा
सरकना।
थोड़ा आत्मा सरकना, लेडीज बोलते हैं ना.
कुठून आला हा माणूस? हा कुठं आलाय कुठून हा?
कब से तुम लोग को प्यार से बोले, तुम लोग को समझ में नहीं आता. हाँ हाँ थोड़ा सरकना, हम लोग एडजस्ट कर लेगा भाई.
अरे हम लोग
हाँ अरे लेडीज बैठेगा, लेडीज बीच में बैठेगी क्या?
नहीं बैठेंगे, लेडीज इधर बैठेगी, मैं आप लोगों के इधर बैठ बीच में बैठ सकती हूँ?
थोड़ा तो समझ में आना चाहिए ना तुम लोगों को.
आपकी बहन बैठ सकती थी क्या ऐसे?
बसा हो तुम्ही बसा.
आपकी बहन है तो आप बोलते उनके कपड़े दूसरी बैठो, नहीं बोल सकते थे ना? नहीं बैठ सकते, कैसे बैठ सकते?
बस बस बस.
बसा हो, बसा तुम्ही. नाही येतोय ना माझा माणूस. मग बस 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 बसून घे.
जा बस तो
हा हे बघ, ये इथे. खरंच सांगतो, प्रेमाने बोलून कोण ऐकत नाही, हे असे ओरडल्यावरतीच ऐकतात.
हमने सीट लगाया, आप उठोगे तो हम लोगों को देना, किसी को देना
ये इकडे
आपके भरोसे पर हम खड़े हैं.
बस इथे. मग बस ना इथे. हे उतरणारच पनवेलला. मित्रांनो सात एक्केचाळीस झालेत आणि आपण आता पोहोचलोय पनवेलला. दादाला लागले भूक. काय पाहिजे दादा? बस घे, आवाज दे त्याला. अरे समो वडापाव आहे तो, समोसा घे. दो तीन घे. ते घे, ते बघ, ते बघ देतात. घे घे ना तू. समोसा तुला घ्यायला सांगितलं तर वडापाव घेतला. पैसे दे. पैसे आहेत काढू. बरोबर सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनी पोहोचलोय आपण. आणि पनवेलला कोण जास्त पब्लिक नाहीये. हे बघा, गाडीमध्ये एवढं कोण चढलं नाहीये. आणि आम्हाला देखील बसायला भेटलंय वरती. थोडं वसईला प्रॉब्लेम झाला, पण पनवेलला भेटलं बसायला. आता आपण पोहोचलोय रोह्याला. नऊ तीन झाले आणि थांबा नाहीये, स्टॉप नाहीये. सिग्नल लागलं म्हणून गाडी थांबली आहे प्लॅटफॉर्मला रोहेला. तर कुठची तरी गाडी आता पासिंग होत असेल. गाडीला गर्दी अजिबात नाही. मला वाटलं नव्हतं एवढी गाडी खाली असेल, पण पनवेलला माणसं चढली नाही त्यामुळे गाडी खाली आहे. वसईला जी माणसं चढली तीच. आणि पनवेलला गाडी थोडी खाली झाली कारण की लांब पल्ल्याची गाडी आहे आणि माणसं बहुतेक उतरली पनवेलला, त्यामुळे गाडी आता खालीच आहे. आता चिपळूणला पूर्ण गाडी खाली होईल. तर चिपळूणला बघूया किती वाजता पोहोचते. इथपर्यंत तर ऑन टाईम आहे गाडी. आता सिग्नल लागलं तर पुढे लेट होऊ शकते गाडी.
आम्ही आता पोचलोय रत्नागिरीला आणि वाजल्यात अडीच. ट्रेन एक तास लेट झाली. चिपळूणला देखील ट्रेन अर्धा तास लेट झाली. रत्नागिरीचा टायमिंग आहे दीडचा, तर अडीच वाजलेत आणि चिपळूणला देखील आपली ट्रेन बारा साडेबाराचा टायमिंग आहे. एक वाजता पोचली होती ट्रे चिपळूणला. आता या ठिकाणी आता जायचं मेन हायवेला, तिकडनं आता बस पकडायची आहे आणि डेपोत जाऊन परत राजापूर बस वेगळी पकडायची आहे. हा कुठे गेला दादा? इकडे पाठीमागे. मुंबईपासून आम्ही निघालोय कोकणात यायला, रत्नागिरीपर्यंत आलो, पण आम्ही पाण्याचा एक थेंब नाही पियालोय. पहिला जाऊन चहा आणि पाणी पिऊया, फुल तरतरी, त्याच्या पुढे पुढचा प्रवास राजापूरचा. हे दादा होय, हे बघा रत्नागिरी स्टेशन. हे चल लवकर, फोटोशूट चाललंय स्टेटस ठेवायला. <laughs> चल. हा फायनली कोकणामध्ये उतरून गावी येऊन खूप बरं वाटतंय मित्रांनो, जबरदस्त, मन तृप्त. पेलवान गुळाचा चहा. मित्रांनो रत्नागिरीला आलो ना तर उतरल्या उतरल्या आम्ही पहिला इकडे चहा पितो, त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास करतो. या ठिकाणी चहा अतिउत्तम भेटतो गुळाचा, कधी आलात तर इथे ट्राय करा. आता बिसलेरी घे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय रत्नागिरी डेपोला आणि तुम्ही गर्दी बघा, गणपती आणि गर्दी कोकणात, त्याशिवाय सण साजरा होत नाही कोकणातला.
आयला एवढी ट्रेनला पण गर्दी नव्हती तेवढी बसला गर्दी आहे. याला काय समजत नाही.
पहिलेच आपल्या पुढे इथे उभे राहायला पाहिजे.
पहिला आता लावूया ना पुढे उभा.
हे तू हातात दे.
मित्रांनो इतकी गर्दी आहे ना रत्नागिरी डेपोला. बस बघा एकदम गच्चा गच भरली. मध्ये घुसवायची चढायला पण नाही. आता कंडक्टरला सोबत घेऊन गेला आतमध्ये. तो बघ डायरेक्ट. अजून एवढी पब्लिक आहे मित्रांनो. आता दुसऱ्या गाडीची वाट बघतोय. रत्नागिरी नाटे बघूया आता कुठची येईल. या बसमध्ये तर काय चढायला भेटलं नाही. माणसं ऐकतच नाही आहेत. आडूरे गाडी पकडली आहे. साडेचार वाजले आणि भरपूर गर्दी आहे मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर. हे बघा
जागा कोणी अडवायची नाही, मी अगोदर सांगतोय. जागा कोणी अडवायची नाही, प्रत्येकाला बसायला हवाय. तुमच्या माणसाला जागा अडवली तुम्ही द्या आणि बाकीच्या माणसांना बसू दे.
काय तर काय बायका काय कमी आहेत की बाकीच्यांच्या पुढच्या?
अरे ती बॅग कोणाची आहे? ती बॅग कोणाची आहे? मग तू सरक ना तिकडे. कोण? बसा बसा बसा.
आजोबा तापलेत,
जागा कोणाची कोणी अडवायची नाही, लक्षात ठेवा.
तापलेत आजोबा.
तू कसं विचारतो म्हणजे गाडी सोडणार नाही, बंद करून ठेवेल.
जाऊ बंद करून टाका गाडी, सोडू नका.
नाही तर काय?
मग पाहिजेच नाही.
आपण पोचलो आहे राजापूर अडवरे या गावात, माझ्या सासरवाडीमध्ये. आणि पोचायला संध्याकाळचे सहा वाजले आणि आता वाजले आहेत आठ. सहा वाजता पोचलो, फ्रेश वगैरे झालो. बोललो की नंतर जरा फ्रेश होऊन व्हिडिओ बनवूया, कारण की खूप थकल्यासारखं वाटत होतं. कारण की प्रवास हा आपला बारा तासाचा झाला आहे. सकाळी चार वाजता निघालेलो मुंबईवरून बोरिवली इथनं आणि अडिवऱ्यामध्ये पोचायला मला सहा वाजले संध्याकाळचे. आणि भरपूर ट्रेनला गर्दी होती वसईला. पनवेलला काय सहजा पब्लिक चढला नाही. ते एक बरं झालं की मला असं वाटतं की माझं नशीब आहे की ट्रेनला गर्दी भेटली नाही. फक्त वसईला होती गर्दी आणि वसईला एवढी गर्दी पाहून असं वाटलं की मला पनवेलला देखील गर्दी भेटेल, पण पनवेलला माणसं चढली नाही. कारण की ही जी ट्रेन आहे ना फक्त सोमवारीच असते, हप्त्यातनं एकदा. तर बहुतेक लोकांना माहिती नसावं, ज्या लोकांना माहिती होतं ते चढले. आणि ही ट्रेन फक्त पनवेल आणि चिपळूण, त्याच्यानंतर रत्नागिरी हे तीनच स्टेशन घेते, त्याच्याने डायरेक्ट ती पुढे थांबते. तर मित्रांनो, त्यामुळे मला असं वाटतं की गर्दी नसावी. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल थोडंफार भांडण देखील झालं, कारण की ही ट्रेन अमृतसरवरून येते आणि त्याच्यामध्ये काय परप्रांतीय भैया वगैरे असतात. आणि जनरल डब्यामध्ये पूर्ण असे झोपून गेलेले एका एका सीटवरती, हटायला मागत नव्हते. प्रेमाने समजवलं तरी ते देखील ऐकायला मागत नव्हते. आणि हे लोक काय प्रेमाने समजत नाही, त्यांची दादागिरीची वार्ता होती. होते चार पाच जण असे की ते भा दादागिरीची वार्ता करते, नाही हटेगा मैं, नहीं मेरा पूरा सीट मेरा है, मैं सोएगा इसके ऊपर, ऐसा हे ते लय अशी त्यांना प्रेमाने सांगून देखील ते लोक समजत नव्हते. मग त्या लोकांशी वादच झाला. आणि आपले कोकणी माणसं तुम्हाला माहिती आहे साधी भोळी, तर काही काही जे होते साधे भोळे त्या लोकांवरती पण दादागिरी करत होते. आणि काही एक काकी होत्या त्यांना बसायला देखील देत नव्हते, त्यांच्याशी देखील माझा वाद झाला. ते एवढा रिक्वेस्ट करत होते की बाबा थोडी जागा दे, जागा दे, बसायला जागा आहे, पण ते काय असे पसरवून बसलेले पूर्ण अशा ट्रेनमध्ये. तर अशा काही गोष्टी झाल्या. अजून चार पाच जण होते ते लेकिन माझ्याशी एकदम दादागिरीने वार्ता करत होते, पण त्यांची व्हिडिओ मी काढली होती, पण ती काय व्हिडिओ आलीच नाही. काय माहिती तिथे क्लिक झालं की नाही, ती व्हिडिओच निघाली नाही. मी फक्त आपला मोबाईल पकडून उभा होतो. नंतर ते लोक झाले शांत, त्यांना समजलं की मी व्हिडिओ काढतोय. नंतर ते जायच्या टायमाला बोलले की भाई मेरा व्हिडिओ डिलीट कर दे, मित्रा डिलीट कर व्हिडिओ, असं तसं हे ते. तर नाही निघाली तशी पण त्यांची ती व्हिडिओ. नाही तर तुम्हाला मी दाखवली असती ती व्हिडिओ की हे लोक कसे असतात.
फायनली प्रवास झाला. आणि एक सांगायचं मित्र मित्रांनो तुम्हाला की ट्रेन इतकी घाण होती, इतकी गचाळ होती, बाथरूम वगैरे इतके घाण होते, अरे बापरे, असे बघून ना उलटी येईल, इतकी घाण ट्रेन होती. अक्षरशः तुम्हाला जर बाथरूमला झाली असेल ना, तुम्ही त्या बाथरूममध्ये जाल ना, ते बघूनच तुमची बाथरूम बिथरूम सगळी बंद होऊन जाईल, इतकी गचाळ ट्रेन होती. काय करणार आता, एवढ्या लांबून लांबून ट्रेन येतात आणि माणसंच एकदम अतरंगी असतात, त्याला करणार काय आपण तरी. एकदम घाणेरडे माणसं, पूर्ण एकदम सगळे तिथे थुकून विकून हे ते, बापरे बाप, काय दाखवणार ते पण तुम्हाला, तुम्ही पण बोलणार हा काय दाखवतो व्हिडिओमध्ये. <laughs> म्हणून मी त्या काय व्हिडिओ काढल्या नाही. आणि तुम्हाला माहित आहे त्या ठिकाणी भैये लोक असतात तर एकदम घाण. मरू दे. मी काय म्हणतो मित्रांनो, मस्त प्रवास झाला, शेवटीला गावी आलोय, आनंदाचा दिवस. गणपती बाप्पा दोन दिवसानंतर येणार आहे, आगमन आहे बाप्पाचं, आणि दिवस कसे जातील हे देखील माहिती पडणार नाही. आणि बसला देखील तुम्हाला बघितलं असेल व्हिडिओमध्ये भरपूर गर्दी होती, अक्षरशः रत्न रत्नागिरी स्टेशनला एवढी गर्दी होती डेपोला, बाप रे बाप. आम्ही एक दोन बस सोडल्या त्या गर्दीमुळे, एवढी घचाघच बस भरली होती. जेवढी ट्रेनला आम्हाला गर्दी भेटली ना तेवढी डेपोला येऊन बसला गर्दी भेटली, जबरदस्त गर्दी होती. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि माझ्यासोबत जर कोण असेल त्या जनरल डब्यामध्ये, त्या ट्रेनमध्ये, तर प्लीज कमेंट करा. तुम्हाला देखील त्या प्रसंगाला अशा लोकांना सामना सामोरं जावं लागलं असेल. तर मित्रांनो ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुमच्यासोबत देखील जर असं काही होत असेल, जर जनरल डब्यामध्ये चढल्यानंतर काही परप्रांतीय त्यांच्याकडून जर तुमच्यावरती दादागिरी विदादागिरी काही करण्यात आली असेल, भांडण वगैरे झालं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो चला आता डेकोरेशन करायचं आहे, थोडं केलेलं आहे. बाबा वगैरे मम्मी पुढे आले होते, त्यांनी थोडंफार डेकोरेशन करून ठेवलं आहे, एकवीस तारखेला आले होते, तर अजून थोडंफार काय डेकोरेशन आहे ते उद्या करू आणि ते व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. तर चला टाटा बाय बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला.